आज आपण डाळ पालक बनवणार आहोत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अशी डाळ पालक बनवली तर सगळी आवडीनं खातील. तर चला मग आता डाळ पालक बनवायला आपण सुरुवात करूया. इथं मी एक जुडी पालक घेतलेला आहे, तो मी बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो आपण आता कुकरमध्ये घालून घेऊया. आता वरून आपल्याला अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे मी धुवून, ते आपण घालून घेऊया. आणि आपल्याला वरून पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे. पाणी आपण इथं जास्त घालणार नाही आहोत, पालकला पाणी सुटतं त्यामुळं. 3 ते 4 शिट्ट्या दिल्यानंतर आपलं पालक आणि डाळ चांगली शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही आपली डाळ आणि पालक चांगली शिजलेली आहे. आपण ही थोडी मॅश करून घेऊया. आपल्याला ही जास्त मॅश करायची नाही आहे, थोडंसंच आपण इथं करून घेणार आहोत. आता आपली डाळ रेडी झालेली आहे. आपण आता फोडणीची तयारी करूया. एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल आणि 1 मोठा चमचा तूप घातलेला आहे. तुम्ही इथं बटर पण वापरू शकता. आपण त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1.5 चमचा ठेचलेला लसूण घालायचा इथं आपल्याला. तो आपल्याला लसूण थोडा लालसर भाजून घ्यायचा आहे. आता आपला लसूण भाजून झालेला आहे. ह्याच्यात आपण एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो घालून घेतला. आता आपण तो चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. आपला कांदा आता लालसर भाजून झालेला आहे. तर ह्यामध्ये आता आपण एक मोठा टॅमॅटो कट करून घातलेला आहे आणि आपल्याला भाजीला आपण जेवढं मीठ घालणार आहोत तेवढं आपण इथं टॅमॅटोवर घालून घेऊया. त्यामुळे टॅमॅटो पटकन विरघळतो तेलामध्ये. आपण थोडा मॅश होईपर्यंत आपण हा टॅमॅटो भाजून घेऊया. आता आपण ह्यामध्ये मसाले घालून घेऊया. गरम मसाला 1 चमचा, धने जिरे पूड 1 चमचा आणि लाल मिर्च पावडर 1 चमचा इथं आपण मसाले घातलेले आहेत. ते आपण टॅमॅटोबरोबर भाजून घेऊया. आपल्याला चमच्यानेच मॅश करायचं आहे टॅमॅटो. टॅमॅटो आपला चांगला मिक्स झालेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आपण ह्यामध्ये आता शिजवलेली डाळ पालक घालून घेऊया. वरून आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. आपण हे जास्त पातळ करणार नाही आहोत. डाळ पालक थोडी घट्टच छान लागते. आपण ही घट्टच ठेवणार आहोत.
आपली डाळ पालक मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून झालेले आहे. आता ह्याला उकळी आल्यानंतर आपण 10 मिनिटासाठी ही कमी गॅसवर ठेवून देणार आहोत. आपली डाळ पालकला आता चांगली उकळी आलेली आहे. आपण ही आता 10 मिनिटासाठी ठेवून देऊया. आता तुम्ही 10 मिनिटांनंतर बघू शकता आपल्या डाळ पालकला चांगलं तेल सुटलेलं आहे आणि आपली तयार झाली आहे डाळ पालक. ही आपण रोटी, भाकरी किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.